असं पाणी कमी येतं आहे. त्यामुळे असे लोकांमध्ये आपसात भांडणं पण होतात फुकटमध्ये. हे बघा, आम्हाला लोक, मी सेक्रेटरी आहे तिकडे, सेक्रेटरी असूनसुद्धा आम्ही मार खातो आहे पाणी नाही म्हणून.
आणि पाणी जर त्या प्रमाणात आम्हाला जर उपलब्ध झालं नाही मिळालं तर आमचं कुटुंब कसं आम्ही वास्तव करणार? अक्षरशः आम्हाला मुंबई सोडून पळा जाय गावी जावा परिस्थिती आलेली आहे.
बिल तर येत आहे, पाणी येत नाहीये. किती दोन दोन तीन तीन नळ घेऊन बसला हो आम्ही. एक दिवसाचं नाहीये, आज एक वर्ष झालं.
तर मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आहे गोरेगावमध्ये. पाहायला गेलं तर इथे खूप मोठी अशी पाण्याची समस्या आहे. संपूर्ण मुंबईत इतका पाऊस पडला आहे तरी देखील इथल्या नागरिकांना टँकरने पाणी आणावं लागतं आहे. म्हणजे पावसाळा जाऊन पंधरा दिवसही नसेल झाले, इतका मुंबईत पाऊस आहे, मुंबईतली धरणं भरली आहेत, तरी देखील पाहायला गेलं तर इथल्या नागरिकांना फक्त दोन तास पाणी मिळतं आहे, तेही अख्ख्या चाळींना. अशावेळी इथल्या नागरिकांचं म्हणणं काय ते आपण जाणून घेतोय. याचबरोबर त्यांनी याविषयी बी एम सीमध्ये तक्रार केली होती का हेही जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
सहा महिने पाणी नाही, आठ ते नऊ मिनटं पाणी असतं, दहा मिनटं पण नाही. आता फक्त परवा अर्धा तास होतं आणि काल चाळीस मिनटं होते, आज परत दहा मिनटं पाणी होतं. हे असं पाणी संडास बाथरूम लोकांना कसं पुरणार, प्यायला कसं पुरणार? हे अशी आमची परिस्थिती आहे.
घरामध्ये किती लोक राहतात तुमच्या?
घरामध्ये आता प्रत्येक रूममध्ये तीन चार तीन चार अशीच मा माणसं आहेत आमच्या बहुतेक.
आणि पाणी किती वेळ येतं आणि कशा प्रकारे पाणी
काय काय फॅमिली मोठ्या आहेत?
दोन तास पाणी दोनच तास सोडतात एरियात.
पाणी प दोन तास आमच्याकडे आमच्याकडे दोन तास येत नाही, आठ ते दहा मिनटं.
एरियात सोडतात दोन तास, म्हणजे कोणाकोणाला किती जाईल ते बघा.
हे हे दुसऱ्या एरियात राहतात, थांबा, हे दुसऱ्या एरियात राहतात. ह्या आमच्या कन्यापाड्यात ह्या चारी बिल्डिंगमध्ये आठ ते दहा मिनटं पाणी येतं.
म्हणून राजाची पण चांगली आपल्यावरती कृपा होती, तरी पण आम्हाला बऱ्यापैकी या एरियामध्ये अजिबात पाण्याची भरपूर कटोती होते करून. आता दिवाळी सण आहे, आम्हाला मनासारखी म्हणजे स्वच्छता पण करायला मिळाली नाही करून, का तर त्याचं कारण म्हणजे क- पाण्याची कटोती. बघायला गेलं की पूर्ण मुंबईमध्ये सगळ्या एरियामध्ये पाणी व्यवस्थित येतं, फक्त आमच्या गोरेगाव कन्यापाडामध्ये हाच प्रश्न का करून.
पाहायला गेलं तर एक येतं, त्यामुळे काय होतंय नक्की?
पाणी कमी येतं, लोक काही लोकांना मिळत नाही, कोणाला मिळतं थोडं, असं पाणी कमी येतं आहे. त्यामुळे असे लोकांमध्ये आपसात भांडणं पण होतात फुकटमध्ये. हे बघा, आम्हाला लोक, मी सेक्रेटरी आहे तिकडे, सेक्रेटरी असूनसुद्धा आम्ही मार खातो आहे पाणी नाही म्हणून. तर आता काहीतरी ह्या यांकडे तीन महिन्यापासून आम्ही खेपा मारतो आहे बी एम सीमध्ये, आज करतो उद्या करतो आणि काय होतच नाही त्यांच्याकडून.
आमच्याकडे पाण्याची एवढं कटोती आहे, कटोती म्हणण्यापेक्षा ज्या प्रमाणात आम्हाला पाणी पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला पाणी उपलब्ध होतच नाही आहे. आम्ही वारंवार बी एम सी सी जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटूनसुद्धा आम्ही आम्हाला ज्या प्रमाणात आमच्या बिल्डिंगला रिक्वायरमेंट सत्तावीस अठ्ठावीस हजार रिक्वायरमेंट आहे आणि ते फक्त पाणी किती येतं आम्हाला जवळजवळ आठ ते नऊ हजार रिक्वायरमेंट येत येतं फक्त. रिक्वायरमेंट आमचे सत्तावीस अठ्ठावीस हजार आहे. आम्हाला पाणी मिळतं किती? आठ ते नऊ हजार. आता आठ ते नऊ हजारामध्ये अठ्ठेचाळीस रूमला किती पाणी पुरणार? म्हणजे जेमतेम आमच्या घरात फक्त सात ते आठ मिनटंच पाणी आम्हाला पुरतं. ते सात ते आठ पाणी म्हणजे आम्ही किती भरणार? हां, आता हा जो प्रश्न आम्ही वारंवार आमच्या जे ते बी एम सी अधिकारी आहेत त्याच्या कानावर घालून सुद्धा ते आम्हाला त्याचं प्रति म्हणजे उत्तर ते लोक तात्पुरतं सांगतात, होणार साहेब तुमचं आम्ही प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व करणार, पण अजूनपर्यंत हा सॉल्व उपलब्ध झालेला नाही आहे. आता त्यांच्या प्रयत्नाला काय यश आहे ते भगवान त्यांचे त्यांना कारण माहिती असेल, पण आम्ही अशा अवस्थेत आम्ही कसं जगायचं आणि कसा पाण्याचा वापर, आम्ही आम्हाला जे जीवन आहे, पाणी म्हणजे मुख्य म्हणजे जीवन आहे, आणि पाणी जर त्या प्रमाणात आम्हाला जर उपलब्ध झालं नाही मिळणार तर आमचं कुटुंब कसं आम्ही वास्तव करणार? अक्षरशः आम्हाला मुंबई सोडून पळा जाय गावी जावा परिस्थिती आलेली आहे. मग ह्यासाठी बी एम सी किंवा सरकार सरकारला एवढी नम्र विनंती आहे की आमच्या एरियाला फक्त आमच्या ह्या गो गो गोकुळधाम कन्यापाडा ह्या एरियालाच एवढा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम ह्या बी एम सी अधिकाऱ्यांनी सॉल्व्ह करून द्यावा ही त्यांना नम्र विनंती आहे.
पाणी साहेब इथे येते बारा बाराचं टायमिंग आहे आपला, पण बारा ते बारा पैंतालीसचं पाणी येते रात्री.
रात्री.
आता त्या दिवशी मी आणि दळवी साहेब आणि गोलकर साहेब हा पण होते, तलेकर साहेब होते. रात्री आम्ही ह्यासाठी त्या त्यांना बोलवले, जे चाबी उघडतात ना ते आपला परब साहेब आहे त्यांना बोलवले. त्याने काय सांगितले की आम्ही तर चालू केलेले ग्यारा वाजता, ग्यारा पैंतालीसला, आणि पाणी इथे आला बारा पैंतालीसला.
एक तास लागला.
हां, तरी पण तरी पण ते आम्ही टाकी बघितले, त्याच्यावर पाणीच नाही. काय हो साहेब, मी खरं म्हणतोय? तसंच होता.
म्हणजे रात्री बारा बारा एक एक वाजता पाणी येतंय.
हां, आणि दोन तीन वाजता ते लोक बंद करतात. दोन तासात ह्या सर्व बिल्डिंगमध्ये कसा पाणी पुरणार हे सांगा साहेब. आणि ते चाळी पण आहे, हे पाटचा चाळी आहे, वृंदावन सोसायटी आहे, तिकडे पण पाणी नाही.
सर अगर देखते हैं तो कन्यापाड़ा एरिया में लास्ट में टेन ईयर से मैं ये देख रहा हूँ कि यहाँ पे बहुत सारे रिनोवेशन वर्क, जैसे रोड का ट्रांसपोर्टिंग जो रोड बनता है, अभी क्या होता है पी सी सी कर रहे वेंडर्स, पी सी सी कर रहे, वहाँ पे आज बना दिए, कल कोई दूसरा आके उसको काट देता है और हम लोग का लाइन को कट करके चला जाता है और उसको रिपेयरिंग करने के लिए कोई बी एम सी एक्टिव नहीं होती है। यहाँ पे सबसे ज़्यादा जो इश्यूज़ है वो लीकेज का इश्यूज़ है, जिसके कारण हमें फोर्स में पानी नहीं आ पाता है। गवर्नमेंट मेंटेनेंस का पे करती है वेंडर्स को, बोलती है कि हम मेंटेनेंस का चार्ज पे करते हैं, बट ग्राउंड पे कोई भी वेंडर नहीं आके मेंटेनेंस करता है। ये सबसे बड़ा प्रॉब्लम है, जिसके कारण हम लोग को क्या होता है, पानी का जो फोर्स हमको सप्लाई होनी चाहिए वो चैन सप्लाई नहीं हो पाता हमें पानी का। दूसरा चीज़ ये है, गवर्नमेंट का ध्यान बी एम सीज़ का जो हमारे हर एक सेक्टर, जैसे हर एक वार्ड में, हर एक वार्ड जैसे पी हमारा इस सेक्टर का जो वार्ड है, वार्ड बाय वार्ड हमारा मेंटेनेंस टीम है।
हमारा कोई ऐसा मेंटेनेंस टीम नहीं है जो कभी मंथली मंथली बेसिस पे आके विजिट करे कि हाँ कोई लाइन ऐसा तो नहीं है कि ब्रेकेज हो गया हो, कोई लाइन ऐसा तो नहीं है कि टूट गया हो। तो ये सब जो हमारा जो जेन्युइन टेक्निकल इश्यूज़ है, इस सब के ऊपर किसी भी बी एम सी के या किसी भी पदाधिकारी का कोई नज़र है ही नहीं। और ये।
रही है यहाँ पर का एक महीने से काफ़ी ज़्यादा दिक्कत चल रही है. इसके पहले दिक्कत थी बट इतनी नहीं थी, पानी आ रहा था, लेकिन इस एक महीने से इतना पानी का दिक्कत चल रहा है ना कि लोगों के घर में पानी पीने तक को नहीं है. आदमी खाना खा रहा है, बर्तन धोने के लिए पानी नहीं है, तो वो क्या कर रहा है, वो डिस्पोजल लेके आ रहा है, उसमें खा रहा है, उसको ही पानी पी रहा है, क्योंकि बर्तन धोने के लिए तो पानी नहीं है, तो इंसान क्या करेगा. इंसान की सबसे ज़्यादा सबसे ज़्यादा ज़रूरतमंद चीज़ क्या है? पानी है. जब वही नहीं मिलेगा तो इंसान का आगे का काम कैसे चलेगा? तो इस पर ज़रा.
बिल तर येत आहे, पाणी येत नाहीये. किती दोन दोन तीन तीन नळ घेऊन बसला हो आम्ही. एक दिवसाचं नाहीये, आज एक वर्ष झालं. आम्ही लोकाच्या याजानं पैसे काढून शनी नळ घेतलेत, पाणी भेटत नाही आम्हाला. दिवसभर आम्ही कामाला जाणार, रात्रीचं पाणी सोडणार म्हणले, रात्रीचं पण पाणी येत नाहीये. एक बुंद येत आलं तर आलं, नाही तर नाही येत पाणी.
तुम्ही काम काय करता?
भांड्याचं काम करतो आम्ही, बिल्डिंगमध्ये जातो. हां, सकाळी जाताव आणि रात्रीचं अकरा वाजता दहा वाजता येताव पण घरी, आणि पाणी भेटत नाही आहे त्यावेळेला. रात्रीचंच पाणी येत आहे ना, रात्रीचं पण पाणी येत नाही. ठो कधी येत आहे कधी नाही येत,
आपले आमदार खासदार काय येतात की नाही विचारा?
कोण येत नाही. वोटिंगला म्हणतर बराबर येतेली, कचरा काढा म्हणतेली. आम्ही प वोट देता द्या वोट आम्हाला. कचरा इथं दुनियाचं पडलंय, ती काढत नाही, तर ती सगळं तुटलंय, ती सुद्धा बनवायला आले नाही. तर पाणी सुद्धा भेटेना झालंय आणि नळाचं काय काम करणार?
आम्ही तक्रारी केल्या, मुंबईत इतका पाऊस पडला तरीही आमच्या वाट्याला पाणी टंचाई आहेच, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणजे पाणी नसल्यामुळे आम्हाला मुंबई सोडावी लागेल अशीही भीती या लोकांना आहे. अशा वेळी तरी महानगरपालिका प्रशासन यांच्या या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmat mumbai.